नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. प्रोग्रेसिव्ह मागासवर्गीय शिक्षण संस्थाद्वारा संचालित महर्षी शरद पवार महाविद्यालय व आर फुले ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा व समाजातील मान्यवरांचा सत्कार तसेच शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला विद्यार्थी व पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रोग्रेसिव्ह मागासवर्गीय शिक्षण संस्थाद्वारा संचालित महर्षी शरद पवार महाविद्यालय व आर फुले ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा व समाजातील मान्यवरांचा सत्कार तसेच शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सभागृह टेका नाका कामठी रोड येथे करण्यात आले होते. कार्यक्रमाला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रमेश फुले, माजी नगरसेवक व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे प्रवक्ते वेदप्रकाश आर्य यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी एकाहून एक विविध कार्यक्रम सादर करून उपस्थित मान्यवरांचे लक्ष वेधले. यावेळी विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
काय आहे आपल्याकडे आज North Point School, A R Phule junior college आणि शरद पवार महाविद्यालयच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण स्नेहसंमेलन कार्यक्रम घेतो आहे. या विद्यार्थ्यांचा उत्साह वाढावा आणि विद्यार्थ्यांना एक चांगलं एक नॉलेज मिळावं आणि त्यांच्या कुठेतरी कौतुक व्हावं यासाठी आपण हे दरवर्षीला आपण कार्यक्रम घेतो आहे. त्या निमित्ताने आज विद्यार्थ्यांमध्ये अनेक कौशल्य आहेत, शैक्षणिक कौशल्य आहे, त्यांची खेळाडू वृत्ती म्हणजे गेम वगैरे खेळतात, नृत्य करतात आणि आपले अजून नाटक, सिनेमे वगैरे जे अशा प्रकारचे जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, हा सर्व कार्यक्रमामध्ये विद्यार्थी निपुण आहे आणि त्याप्रमाणे विद्यार्थी आपल्या आतमधले त्यांच्यामध्ये जे गुण असतात, सुप्त गुण असतात आणि त्या सुप्त गुणांना वाव देण्याकरिता आम्ही हा कार्यक्रम चांगल्या प्रमाणे दरवर्षीला करतो आहे. शाळेचं मैदान किंवा असं चांगल्या प्रकारचं असं हॉल विद्यार्थ्यांना मिळावा म्हणून आपण जास्तीत जास्त संस्थेतर्फे पैसा खर्च करून त्या विद्यार्थ्यांना आपण हे कार्यक्रम करतो आहे आणि या स्नेह संमेलन स्नेह संमेलनाद्वारे त्यांना वेगवेगळ्या प्र-, प्रकारे चालना मिळते आणि हे चालना मिळून उद्याला ते विद्यार्थी फार मोठे होतील आणि कुठेतरी त्यांचे जे कोणी म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात जातील, कोणी इंजिनियर बनेल, कोणी वकील बनेल, कोणी डॉक्टर बनेल, कोणी हिरो बनेल, कोणी नट बनेल, कोणी नट सम्राट बनेल, कोणी आणि विविध प्रकारे ते आपल्या वेगवेगळ्या त्यांच्या गुणाप्रमाणे ते जातील. त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी चांगला करतो. पवार साहेब निघाले होते आणि आम्ही त्याप्रमाणे व्यवस्था केली होती, परंतु मध्यंतरी माहीत नाही का झालं तर ते अजून मग नंतर परत गेले, तर त्याचं मला पण माहीत नाही, परंतु व्यवस्था होती त्यांची याची.